नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. देह नाशवंत आहे. जो जन्माला आला त्याला देहत्याग करावाच लागणार आहे. म्हणून माणसाने आयुष्यभर अशा प्रकारचे वर्तन करावे, कर्तव्य पार पाडावे की जरी ती व्यक्ती मृत पावली तरी सुद्धा त्याची कीर्ती मागे उरली पाहिजे. मरावे परी कीर्तिरूपी उरावे हाच संदेश समर्थांनी दिला आहे. यासाठी एका रात्रीत किंवा मरताना होणाऱ्या क्रियांनी किंवा दानधर्माने हे शक्य नाही. बऱ्याच व्यक्ती आयुष्यभर मजा करीत असतात, सर्व ऐहिक सुखामध्ये लोळत असतात. शेवटी शेवटी रिटायर झाल्यावर किंवा वृद्धत्वाकडे झुकल्यावर मग ते देवाच्या पूजनात किंवा समाजकार्याला वाहून घेतात. याने फारसे काही साध्य होत नाही. कीर्ती मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतात, सतत लोकांसाठी झिजावे लागते. तेव्हा पुढे तुमचे नाव सर्वतोमुखी होण्याची शक्यता असते. म्हणून समर्थ हीच क्रिया धरण्याचा मार्ग सांगतायत. कसं झिजावं यासाठी त्यांनी मुद्दाम चंदनाची उपमा वापरलेली आहे. चंदन रोज थोडं थोडं झिजतं व त्यातून सुगंधित असा गंध तयार होतो. माणसाने सुद्धा रोज थोडं तरी दुसऱ्यांदा झिजलं म्हणजे देह त्यागताना आपोआप तिची कीर्ती पसरते. दुसऱ्यांदा झिजणं ही तुमची सहज प्रवृत्ती असायला हवी. ही सहज प्रवृत्ती येण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतात. चंदन रोज थोडं थोडं स्वतःला झिजवून घेतं, तेव्हा सुगंधित गंध निर्माण होतो. साहजिकच चंदनाचं झिजणं व गंध निर्माण करणं ही सहज प्रवृत्ती होते. आपणही चंदनाचा गुण घेतला पाहिजे. कधीतरी परमार्थ केल्याने तेवढ्यापुरते समाधान मिळेल देखील, पण ती आपली सहज प्रवृत्ती होणार नाही. यासाठी सातत्य हवे हे महत्त्वाचे. सज्जन माणसांमध्ये देवाचाच अंश असतो, त्यामुळे त्यांना संतुष्ट करणं म्हणजे भगवंतांची सेवा करणं होय. अशा वागणुकीने संत सज्जन माणसं संतुष्ट होतात व साहजिकच आपल्याला देवपण प्राप्त होतं.
प्रपंचाकडून किंबहुना प्रपंच करता करता परमार्थाकडे जाण्याचा सोपा मार्ग समर्थांनी सांगितला आहे. जय जय रघुवीर समर्थ.